मी अरुण घोडके, Shivchintan. हिंदुस्थानमध्ये फ्रेंच लोकांनी अनेक व्यापारी वखारी स्थापन केल्या होत्या. त्यांनी फ्रेंच सरकारशी आणि आपल्या मायभूमीशी काही पत्रव्यवहारही केला होता. पॅरिस येथील दप्तरखान्यात ही सर्व पत्रे आपणास पाहावयास मिळतात. शिवाजी महाराजांचा इतिहास कळण्यासाठी फ्रेंच गव्हर्नर मार्टिन याने जी रोजनिशी म्हणजे डायरी लिहिली ती सर्वात महत्त्वाची मानली जाते. शिवाजी महाराजांच्या कर्नाटकातील स्वारीचे सर्व तपशील आपणास या रोजनिशीमध्ये सापडतात. सुप्रसिद्ध इतिहास संशोधक डॉक्टर हाताळकर यांनी मूळ फ्रेंच कागदपत्रांचा वापर करून Relation between the French and the Marathas हा ग्रंथ तयार केला. मराठ्यांच्या इतिहासाच्या दृष्टीने तो अतिशय उपयुक्त होता. तसेच डच लोकांशी हिंदूंचा आणि हिंदुस्थानशी संबंध आला. तो थोडा असला तरीसुद्धा बॅक्टिव्हिया आणि लंडन येथे दप्तरखान्यामध्ये आजही काही डच कागदपत्र सापडतात आणि त्यावरून तत्कालीन इतिहासावरती प्रकाश झोत पडतो. याशिवाय काही परकीय लोकांनी इतिहास वर्णन लिहिलेले आहेत. त्यामध्ये John Fryer, William Norris, Abbe Carey, Nicholas Muncey यांचासुद्धा प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.